नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आपला शेजारी देश पाकिस्तान यांच्यामध्ये एक त्यांच्या सगळ्या चॅनेल्सवरती चर्चेला गेलेला विषय एक म्हणजे काहीतरी पाकिस्तानचं एक डेलिगेशन हे इस्रायलला गेलं. त्यांनी तिथे जाऊन काय केलं वगैरे ह्या सगळ्या पुढच्या गोष्टी आहेत, पण त्याच्या आधी हे मुळात इस्रायलला गेलेच कसे ह्याच्यावरती काथ्याकूट झालेला आहे. आणि ही बातमी जेव्हा आली त्यावेळेला मलाही आश्चर्य वाटलं होतं की 10 काय तुम्ही म्हणाल पत्रकार, विचारवंत वगैरे मंडळी सगळी त्यांना वेचून इस्रायलमध्ये नेण्यात आलं. आणि तिथे गेल्यानंतर त्यांच्यामधल्या काही जणांनी सांगितलं, आम्हाला जे काय आजपर्यंत आयुष्यात आम्ही इस्रायलबद्दल ऐकलं तसं तर इथे काहीच नाही, इथे सगळी सुव्यवस्था, शांतता व्यवस्थित आहे, त्यामुळे आम्हाला आजपर्यंत जे सांगितलं गेलं ते सगळं तद्दन खोटं होतं हे आम्हाला आमच्या भेटीमध्ये कळलं. आता हे ट्विट जेव्हा आलं त्याच्यानंतर इथे मंडळी जागी झाली आणि मग त्यांच्या लक्षात आलं की अरे पाकिस्तानचे कोणीतरी लोक तिकडे गेलेले दिसत आहेत आणि मग हे कोण आहेत, त्याचा छडा लावायला पाहिजे असं म्हणून 10 जण कोण गेले त्यातला एक ट्विट एकानेच केलंय बहुतेक. मी तर काही फोटो वगैरे कुठे बघितले नाही, त्याच्यामुळे त्यांनी फोटो टाकले असावेत असं वाटत नाही. मूळ मुद्दा असा आहे की म्हणतात ना ते खायला ना खरवडायला, एरवी तुमची जी घटना आहे तिची पायमल्ली इतक्या प्रकारे केली जाते, त्याच्यावरती कोणाला बोलायला वेळ नसतो. इतके वेळाला लष्करशहांनी त्याच्यावरती आक्रमण केलेली आहेत, त्या घटनेवरती त्याचे गैरअर्थ लावले, त्यांच्या ज्युडिशियरीनी पण लावले, सैन्यानी पण लावलेले आहेत. अगदी आत्ताच सुद्धा शहाबाज सरकार जे आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय म्हणाल? ज्या पद्धतीमध्ये निवडणुका घेतल्या गेल्या आणि त्याचे रिझल्ट आले, किंवा इम्रान खानला उचलून आत टाकलंय, त्याच्यावरती खोट्या केसेस दाखल केल्या गेलेल्या आहेत, या सगळ्याचा अर्थ काय होतो की तिथे घटनेला कोणीही किंमत देत नाही. असंही पाकिस्तानमध्ये कोण कशाला किंमत देत हा प्रश्न आहे. मी एक पुस्तक आणि त्याची प्रस्तावना वाचलेली होती, इलाइट्स इन पाकिस्तान, म्हणजे तिथले जे अतिश्रीमंत लोक आहेत त्यांचं आयुष्य कसं आहे आणि ते कुठे म्हणजे लाहोरच्या कुठल्या भागात कसे राहतात आणि ऐशारामाचं त्यांचं आयुष्य केवळ पाकिस्तानात नाही तर परदेशामध्ये सुद्धा संपत्ती करून ठेवतात. आणि मग त्यांच्यासाठी दैनंदिन आयुष्यामध्ये कुठल्याही अडचणी नाहीत, कुठल्याही तक्रारी नाहीत. अगदी संपूर्ण पाकिस्तान जेव्हा भुके कंगाल झालेला होता आणि लोक एक पिठाचं पोतं हे लुटण्यासाठी कसे धावत होते ट्रकच्या मागे, ते सगळे व्हिडिओ आपण बघितले गेल्या वर्षीचे.
पण ती पाळी जी आहे ती या श्रीमंतांवरती कधीच आलेली दिसली नाही. तेव्हा हे सगळं कधी होतं, जेव्हा घटनेची पायमल्ली केली जाते, ती तुडवली जाते, तर त्यावेळेला त्याच्या विरोधामध्ये कोणी उतरत नाही. मीडियावाले काही जण जरूर उतरतात, पण अनेक जणांनी चूप बसलेले आपल्याला दिसले. आता मात्र त्यांना तावा तावानी टीव्हीवरती चर्चा होताना दिसते आहे की हे लोक गेलेच कसे आणि आपल्या घटनेमध्ये अशा तरतुदी आहेत आणि तरी देखील ही मंडळी गेली कशी. तर मी थोडा शोध घेतला आणि माझ्या लक्षात आलं की घटनेमध्ये काय लिहिलंय की नाही कल्पना नाही मला, पण पाकिस्तानच्या पासपोर्टवरती मात्र एक शिक्का जरूर असतो की इस्रायल व्यतिरिक्त कोणत्याही अन्य देशामध्ये जाण्यासाठी हे जे डॉक्युमेंट आहे ते वैध आहे, व्हॅलिड आहे म्हणून. म्हणजे इस्रायलमध्ये जायचं झालं एखाद्या पाकिस्तान्याला तर त्याला आपला पासपोर्ट वापरून काही जाता येत नाही. त्याच्यासाठी जास्तीचं काय करायचं ह्याचा कुठेही उल्लेख नाही. पाकिस्तान आणि इस्रायल यांच्यामध्ये काही ज्याला म्हणतो आपण अधिकृतरित्या डिप्लोमॅटिक संबंध सुद्धा नाहीये. तेव्हा एखाद्या पाकिस्तानाला तिकडे जायचं झालं तर त्याला कदाचित आपल्या सरकारला सांगावं लागेल, सरकारची अनुमती घ्यावी लागेल, त्यानंतर इस्रायलचा विजा घेऊन मग महाशय तिथे पोहोचू शकतील. अशी परिस्थिती असताना हे 10 माणसं गेलीच कशी म्हणून कंठरव करणारे जे लोक आहेत त्यांच्या बोलण्यात तो तथ्य आहे की खरोखर त्यांना स्वतःचा पासपोर्ट वापरून काही तिकडे जाता आलेलं नसणार. याचाच अर्थ असा की या 10 जणांसाठी काहीतरी वेगळी सोय केली गेलेली होती. आता ती वेगळी सोय काय गेली गेली ह्याच्याबद्दल आपल्याकडे माहिती नाही. नेमकं ह्या सहलीचे प्रायोजक कोण होते आणि या 10 जणांना कोणी आणि कसे एकत्र आणले, मग त्यांची ट्रॅव्हल डॉक्युमेंट्स कशी बनवली गेली आणि त्यांचं इस्रायलमध्ये जायला त्यांना वगैरे वगैरे असे सगळे प्रश्न मनामध्ये येतात. हे सगळं ऐकल्यावर तुम्हाला ते आठवलं की मोदी सत्तेत आल्यानंतर आठवतं ना, लाहोरमध्ये अशीच सगळे आपले लिबरल जायला निघालेले होते आणि इथे मोदी सरकार पाडण्यासाठी पाकिस्ताननी आता काहीतरी करावं आणि आम्हाला मदत करावी म्हणून सांगायला फार आपल्या मणिशंकर अय्यरांपासून सगळे कोण ना कोणतरी जाणार होते वगैरे, आणि त्याच्यात एक नाव घुसवलं गेलं होतं. आणि मग नंतर लक्षात आलं ते महाशय तर थेट हाफिज सईदला भेटून आले, त्यांनी आपले फोटो छापले. तरी वेद असं त्यांचं नाव होतं, वेद प्रकाश किंवा काहीतरी असेल, आणि ते त्यांनी ट्विटरवर टाकल्यानंतर सगळ्यांना जाग आली, अरे च्या, हे तर मोदींच्या गटातले आहेत आणि मग ते लिबरल मंडळींच्या मध्ये कसे घुसले. तेव्हा ती सगळी स्टोरी बाहेर आली की पाकिस्तानचे जे तुमचे वकिलाती मधली जी मंडळी होती ती मंडळी यांच्यातल्याच एका म्होरक्याच्या घरी बसलेले होते आणि तिथे हा कोण हे येणार का मार शिक्का, हा येणार का मार शिक्का, असं सगळं काम चाललं होतं. त्याच्यामध्ये या वेद प्रकाशांच्या <laughs> पासपोर्टवरती सुद्धा शिक्का उठवला गेला आणि त्यांना थेट हाफिज सईद पर्यंत पोहोचवलं गेलं होतं. म्हणजे दोन गोष्टी झाल्या, हाफिज सईद पाकिस्तानातच नाही असा जर का दावा त्यावेळपर्यंत पाकिस्तान करत असेल तर तो खोडून काढण्यात आला. तो जर पाकिस्तानात असला तरी तो बेपत्ता आहे, आम्हाला माहिती नाही तो कुठे राहतो, हे जर का पाकिस्तान सांगत असेल ते पण निखालस खोटं कसं आहे ते सुद्धा भारत सरकारने सिद्ध केलं की बघा हा इसम जर का इतक्या इझिली तिथपर्यंत पोहोचतो तर पाकिस्तानच्या तपास यंत्रणा तिथे का पोहोचत नाही, ह्या प्रश्नाला पाकिस्तानला उत्तर तर द्यावं लागलं. तेव्हा असे अनेक एका दगडात अनेक पक्षी मारतात म्हणायचं, तशी कामगिरी झाली. मग त्याचं खापर जे आहे ते अर्थातच भारतीय गुप्तहेर खात्यावरती फोडलं गेलं की असे घुसवतात, अमुक करतात वगैरे वगैरे. आता ही जी काय सहल इस्रायलला झालेली आहे तिचा प्रायोजक कोण ह्याच्यावरती काही थेट कोणी आरोप केलेले तुम्हाला दिसणार नाहीत, पण ज्याच्या मनामध्ये काही त्याला खवखव म्हणतात तसं आहे. ज्या गोष्टी आपण करत होतो आणि आपण अशा प्रकारे लोकांना तिकडे नेत होतो तसं कोणीतरी आपल्या विचारवंतांना नेणार याची इतकी खात्री आहे की याच्या मागे आता याची तपासणी झाली पाहिजे, सरकारतर्फे त्याची कसून चौकशी करा म्हणून, आणि सरकारने सुद्धा त्यांच्या आता डिक्लेअर केलेलं आहे. त्यामुळे सगळा वेळ ह्याच्यातच घालवायचा. ते जे कोणी TTP वाले आहेत किंवा बलूच आहेत ते तुमच्यावर हल्ले करतायत, त्याच्यापासून स्वतःचा बचाव कसा करायचा याच्यावरती विचार करायला वेळ नाहीये, याच्यावर वेळ नाहीये. ती नाही का घटनेची पायमल्ली तुमच्या, तर तसं काही नाहीये त्याच्यामध्ये. मग त्याच्यामध्ये ते त्यांचे सेना प्रमुख आहेत त्यांना हाफिजे कुराण म्हणतात. म्हणजे काय तर त्यांनी कुराण मुखोद्गत केलं होतं आणि कुठली तरी एक सौदी अरेबियामधली स्पर्धा सुद्धा ते जिंकलेले होते. तेव्हा ते एका पाठोपाठ एक सपाट्याने आयता ऐकवत असतात आणि त्याच्यात त्यांनी ऐकवलं की जी व्यक्ती हे सगळं मानत नाही त्याच्यासाठी काय शिक्षा दिलेली आहे, ती शिक्षा त्यांनी म्हणून दाखवली. आणि मग आम्ही कसे बलुचींना आता चिरडून टाकणार आहोत याच्यासाठी त्यांनी त्या आयतेचा वापर केलेला आपल्याला दिसला. तेव्हा ह्यांच्यासाठी घटना विटना काही नसते, ह्यांच्यासाठी घटना एकच आहे आणि तिचं नाव कुराण आहे. हे उगाचच आपलं या पाश्चात्यांना येडं बनवण्यासाठी म्हणून काहीतरी ती घटना लिहून ठेवलेली आहे, बाकी सगळं बळी तो कानपिळी ह्या तत्वावरती पाकिस्तानात चालतं. ठीक आहे, कधीतरी ते सुद्धा बळी तो कानपिळी म्हणतात ना, तसे ते 10 पत्रकार आहेत, त्यांच्याही मागे कुठली तरी एक शक्ती उभी असेल तेव्हा त्यांना तिथपर्यंत नेलं. मी वारंवार सांगते आहे की पाकिस्तानामध्ये तख्तापलट होण्याच्या शक्यता आहेत आणि त्याच्यासाठी इस्रायलला अनुकूल असलेली व्यक्ती तिथे सत्तेवर यावी अशा खटपटी चालू आहेत. त्याच्यात मी उल्लेख केला तो इम्रान खानचा केला, झालमे खलीलजादेंचा केला, अफगाणिस्तानात कशी खळबळ आहे ते सांगितलं. त्याच्याच बरोबरीने सिराजुद्दीन हक्कानींचं नाव मी घेतलेलं होतं. या हक्कानी कुटुंबाच्या 3 व्यक्तींवरती आतापर्यंत अमेरिकेने, त्याला म्हणतात ना, त्यांच्या डोक्यावर बक्षीस लावलेलं होतं. म्हणजे जो कोणी त्याचा पत्ता देईल त्याला इतके लाख रुपये, लाख डॉलर, काय 5 मिलियन वगैरे असे असतील. हे सगळे जे बक्षिसं जी जाहीर केलेली होती ती बक्षिसं आता अमेरिकेने विड्रॉ पण केलेली आहेत. हे पुढचं लक्षण आहे त्याचं. तेव्हा झालमे खलीलजादे तिथे येतात आणि तिथून ते काय राजकारण करतायत ते दिसतं. त्याच्यात ही बाब अत्यंत झोंबलेली आहे. कोणीतरी इस्रायलला गेलं, आपल्या नाकावर टिचून गेलं, आपल्याला कळलं नाही, तिथे जाऊन आणखी ते इस्रायलची स्तुती करतायत, ह्याच्यामुळे अंगाचा तिळपापड झालेला आहे. तिकडे बांगलादेशात काय परिस्थिती वेगळी नाहीये, तिथे सुद्धा लष्करामध्ये बंड होणारच होतं आणि ते बंड अगदी शेवटच्या क्षणी भारतीय गुप्तहेर संस्थांच्या मदतीमुळे वकार यांना थांबवता आलं, तरी सुद्धा तिथे परिस्थिती तशीच आहे. मोहम्मद युनुस चीनच्या आहारी गेले, त्यांना माहिती आहे आता अमेरिका आपल्याला पायपोसा शेजारी सुद्धा उभं करायला तयार नाही, तेव्हा दुसरा मायचा लाल कोण, तर तो चीन, त्याच्या कह्यात गेले. त्याच्या मध्यंतरी मी एक व्हिडिओ केला होता, आठवत असेल तुम्हाला, की म्हणे आमची माझी आणि इलॉन मस्कची बैठक होणार आहे म्हणून हे महाशय इथून दुबईला गेले. मग दुबईतून काय केलं त्यांनी, तर दुबईतून त्यांनी एक वेब मीटिंग केली इलॉन मस्क बरोबर आणि त्यांना आमंत्रण दिलं की तुम्ही बांगलादेशामध्ये तुमचं तंत्रज्ञान घेऊन या म्हणून. इलॉन मस्क यांच्या इंटरनेटची जी किंमत आहे ती किंमत बांगलादेशी चुकवू शकणार आहेत का, असा तुमच्या मनात प्रश्न येईल. पण आजच्या घडीला जी शंका व्यक्त केली गेलेली आहे ती अशी आहे की मुळात इलॉन मस्क यांचं जे तंत्रज्ञान आहे सगळं ते इतकं ऍडव्हान्स्ड आहे की मला वाटतं जेव्हा जो बायडेन सत्तेवर होते तेव्हा त्यांच्या स्पीकर नॅन्सी पेलोसी तैवानला गेलेला तुम्हाला आठवत असेल, मी व्हिडिओ केला होता. पेलोसींच्या व्हिजिटसाठी इतकी जय्यत तयारी होती लष्कराची की त्यांचं विमान उतरलं त्यावेळेला अभूतपूर्व सुरक्षा केवळ जमिनीवर नाही तर आकाशात सुद्धा अमेरिकेने उभी केलेली होती. लष्करी विमानं गिरट्या घालत होती आणि पेलोसींनी तिकडे जाऊन बुलंद आवाजामध्ये सांगितलं की तैवानसाठी आमचं सगळं लक्ष आम्ही केंद्रित केलेलं आहे म्हणून. तर ती गोष्ट चीनला सुद्धा अत्यंत टोचलेली होती आणि चीननी कडक टीका त्याच्यावरती केली होती त्यांच्या त्या भेटीवरती सुद्धा. तर ह्या भेटी दरम्यान असं म्हटलं जातं की इलॉन मस्क यांनी आपलं स्टारलिंक वापरून चीनचा जो बेदूचा सर्व्हर आहे त्याचा सगळा डेटा आपल्याकडे वळवून घेतलेला होता. म्हणजे चीनच्या सर्व्हरकडे पोहोचण्यापूर्वी तो मस्कच्या सर्व्हरकडे यायचा आणि तिथून तो पुढे पाठवला जात होता. तेव्हा नेमकं काय चाललेलं आहे चीनचं ह्याच्यावरती पूर्ण पाळत ठेवली गेलेली होती. आणि हे इलॉन मस्कनी नेमकं केलं कसं हा कुठं प्रश्न चीनला सतावतो आहे. तेव्हापासून त्यांनी प्रयत्न केलेत की स्टारलिंक आहे ते चीनमध्ये यायला पाहिजे आणि त्याला कोणी दाद देईना. तेव्हा त्यांनी रशियाची मध्यस्थीनी स्टारलिंक साठी प्रयत्न केले, परंतु इलॉन मस्क त्याला बदले नाहीत. मग आता दुसरं प्यादं पुढं केलेलं आहे, मोहम्मद युनुस, त्यांना सांगितलं तुम्ही बांगलादेशात आणा. एकदा आम्हाला त्यांचं काय म्हणतात रिव्हर्स इंजिनिअरिंगनी सगळ्या गोष्टी करण्यामध्ये चीनचा हातखंडा आहे. तेव्हा युनुसला पुढे घातला आणि इलॉन मस्क स्टारलिंक तुझ्याकडे आण म्हणून सांगितलं. असे सगळे प्रयत्न आहेत. चीन कसा लुडबुडतो आहे या सगळ्यामध्ये आपल्याला दिसते. चीनचे जे प्रयत्न आहेत ते अखेर भारताच्या मार्गामध्ये अडसर घालायचे, अडथळे आणायचे प्रयत्न आहेत आणि त्याच्यावरती मी वेगळा व्हिडिओ करते आहे, तो तुम्ही जरूर बघा. हे अशा प्रकारचे हे वातावरण आहे हे महत्वाचं आहे. म्हणजे संपूर्णपणे बुडीत खाती आहेत, आपला देश अभंग राहील का नाही याची चिंता करायला पाहिजे. तर 10 माणसं कुठेतरी उठून इस्रायलमध्ये गेली म्हणून हे ठणाणा बोंबा मारतायत आणि धाय मोकलून रडतायत. हे त्यांची कीव करावीशी वाटते, कीव करावीशी वाटते. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.